Hi hi hi.
Hello.
Hi, welcome.
नमस्कार.
नमस्कार. खूप मस्त वाटतंय तुम्ही दोघं आज इकडे आलाय. डॉक्टर जिजा खांडेकर आज आपल्याकडे आणि विपुल मरखेडकर हे एक एकदम यंग कपल आपल्याकडे आले आणि मला तर खूप मज्जा येणार आहे तुमच्याशी गप्पा मारायला. जिजाची आपण आधी ओळख करून घेऊया. माझं काय राहिलं तर तू ऍड कर जिजा. जिजाने MBBS केलं आणि ENT मधून MS केलं पुण्यामधून आणि आता नॅशनल बोर्डमधून DNB ची डिग्री पुढची मिळवली ENT मधलंच.
DN ENT.
आणि विपुल मरखेडकर, विपुल हा एकदम यंग एंटरप्रेनर आहे. फॅमिली बिझनेस पुढे नेतोय आता विपुल आणि विक्रांत इंजिनिअरिंग लिमिटेड ह्या कंपनीचा तो चीफ बिझनेस ऑफिसर आहे. MBA झालंय तुझं NMIMS मधून आणि बाकी ओघामध्ये तुझी ओळख येईलच.
बरोबर.
पण एक असं एक यंग कपल आज आपण भेटतो आणि मला खूप गंमत वाटते की असं 25 आणि 26व्या वर्षी ज्यांनी लग्नाचा विचार केला आणि लग्न केलं, असं अगदी दुर्मिळ झालेलं एक जोडपं मला सापडलेलं आहे आणि त्यांच्याशी गप्पा मला मारायच्या आहेत. याचं कारण म्हणजे वेगळं सांगायला नको की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आजच्या काळामध्ये आपल्याला दिसतंय की ह्या आपल्या आजूबाजूच्या सगळ्या यंग जनरेशनमध्ये लग्न करावं की नाही, कशाला करावं, आत्ताच करावं का, आणि थोडं स्वतःला वेळ घ्यावा, निर्णय घ्यायला वेळ घ्यावा, किंवा आपलं आपलं करिअर सेटल होऊ दे, थोडी वर्ष जाऊ दे, थोडं जे आहे ते फ्रीडम कशाला घालवायचं, अशा सगळ्या वातावरणामध्ये तुम्ही आजूबाजूच्या जगाच्या तुलनेने बऱ्यापैकी लवकर वेळेत असा लग्नाचा निर्णय घेतला. तर त्याच्याबद्दलच आपण थोडी सुरुवात करूया की दोघांचंही उत्तम करिअर, प्रोफेशनल ग्रोथ ही सगळी ॲम्बिशन्स आहेतच तुमची तुमची, तरीही ह्या फेजमध्ये लग्नाचा निर्णय घ्यावा असं तुम्ही कसं काय ठरवलं, किंवा एकमेकांना भेटलात तेव्हा तुमच्या मनात होतं का की ह्या वयात आपल्याला लग्नाचा डिसिजन घ्यायचा आहे, असं थोडं तुमची स्टोरी ऐकायला आवडणार आहे आपल्याला.
तर माझं जेव्हा ठरलं होतं की आपण बघणं सुरू करूया, त्याचं मागचं सगळ्यात मोठं कारण असं होतं की माझ्या आजोबांचं लग्न 26व्या वर्षी झालं, माझ्या वडिलांचं झालं, माझ्या दादाचं झालं. तर ते परंपरा असं प्रतिष्ठा अनुशासन म्हणून मी म्हटलं की चला आपण बघूया तरी.
हा. हो.
माझं एकच मित्राचं लग्न झालं होतं तेव्हापर्यंत, पण मला अशी अपेक्षाही नव्हती की आपण बघू आणि लगेचच लग्न होईल. आम्ही सगळे जेव्हा सुरू केलं तेव्हा 2-1 वर्षाचा रनवे आहे, आरामाने बघू असं काही वाटलं होतं आम्हाला. पण मला पहिले पहिलेच एवढं चांगलं जसं समजत आहे, ते प्लेझेंट सरप्राईज होतं सगळ्यात.
कारण आजकालच्या पिढीमध्ये तेच ऐकायला आपल्याला मिळतं ना, की असे वेगवेगळे काय ते टर्म्स आजच्या रिलेशनशिप, सिच्युएशनशिप वगैरे वगैरेच्या ज्या टर्म्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही लग्नासाठी बघायला सुरुवात केली. हे कसं काय घडलं जिजा, तू पण सांग.
नाही, माझ्या मनात तर अजिबातच लग्न करायचं वगैरे असं तसं मी काही फार ठरवलं नव्हतं. आणि माझ्या रेसिडेन्सीची सगळ्यांनाच माहिती असेल की मेडिकल प्रोफेशनमध्ये किंवा करिअर शिक्षणामधला one of the hardest time is residency. आणि त्याच्यातलं पहिलं वर्ष म्हणजे सगळ्यात अवघड असतं. मला खूप काम असतं, 12-12 तास मी काम करत होते. आणि तेव्हा माझ्या आईने असंच सहज विचारलं की तुला आपण कोणी आहे का, का बघायचा मुलगा? तर मी खूप कॅज्युअलीच असं ठीक आहे, जसं आपण म्हणजे आई-बाबांना हा ठीक आहे चल असं पण दिलं, ओके ठीक आहे बघा.
हं.
आणि 9 तारखेला म्हणजे 9 सप्टेंबरला माझ्या आईनेच एका मॅट्रिमोनियल ॲपवरती माझं अकाउंट बनवलं.
हे 2022-23 22.
2022 मध्ये. 11 सप्टेंबर पर्यंत आम्हाला खूपच जास्त चांगला रिस्पॉन्स मिळाला, जेवढा माझ्या आईबाबांना पण अपेक्षित नव्हता, त्यामुळे आम्ही खूप घाबरलो. पण त्याच्यातला एक फक्त मुलगाचं म्हणजे मुलाचं आम्ही ऍक्सेप्ट केलं होतं त्याच्यामध्ये, आणि त्याच्यानंतर आम्ही अकाउंटच बंद करून टाकला, कारण आम्ही कुणीच एवढे रेडी नव्हतो लग्नासाठी एवढ्या सिरियसली.
ओके, ओके. हं.
पण तो मुलगा होता <laughs>
तोच तो. <laughs> तो नशीबवान मुलगा होता.
तो नशीब.
हो, तो नशीबवान मुलगा मीच.
मग लगेचच 11 तारखेला विपुलच्या वडिलांनी माझ्या आई वडिलांशी कॉन्टॅक्ट हे केलं आणि मग त्याच दिवशी विपुलचा मला मेसेज आला व्हॉट्सअपवरती.
हं.
आणि माझं पहिलं असं होतं की मला नंबर दिला होता, तर मी जसंच मेसेज करायला गेलो तर ते मला प्रोफाईल पिक्चर दिसलं, ते मला असा अंदाज आला कदाचित हे नंबर सेव्ह केला असेल. तर हे खूप मोठा इंडिकेटर होतं की त्याला समोरचा व्यक्ती पण रेडी आहे. ॲटलिस्ट तिने तिचा पहिला स्टेप तरी, मतलब हा छोटा जरी असला, तिने ते घेतलंय, तर अग्रीएबल आहेत हे सगळ्या अरेंजमेंटला.
ओह! अच्छा. हां. हं, हं.
तर म्हणून ते पहिलं पॉझिटिव्ह नोटवरच सुरू केलं होतं. म्हणून मेसेज टाकलं होतं, स्वतःला इंट्रोड्यूस केलं. तेव्हा एक रेसिडेन्सी सुरू असल्यामुळे धावपळच होती. तर पहिले हळूहळू सुरू केलं.
हो.
दुसऱ्या दिवशी परत सकाळी मेसेज केलं. मग तेव्हापासून जे आमचं बोलणं झालं 12 सप्टेंबरपर्यंत, ते आत्ता आम्ही आत्ताही बोलतोच. तर ते कंटिन्युअस आमचं बोलणं राहिलं.
<laughs>
जे मला वाटलं की सगळ्यात इम्पॉर्टंट पण होतं की तुमचं पार्टनर जे आहे त्यासोबत तुमचं ओपन कम्युनिकेशन एकदम.
हं.
ते मी आता म्हटलं की लोकांना वाटतं की लग्न केलं की फ्रीडम जाते, तसं माझ्या मनात तरी होतच नाही.
हां.
कारण की हे खूप लग्न झाल्यावर मला माझ्या लाईफचे ॲडव्हेंचर आणि एक्सपिरियन्सेससाठी एक विटनेस, पार्टनर असं सगळं मिळालं, या दृष्टीनेच बघत होतो. म्हणून मी खूप एक्सायटेडच होतो आधीपासून की चला आपण सुरू करूया हे सगळं.
पण तुझ्या मनात अशी भीती नव्हती की म्हणजे तू म्हणतो एक ही खूप पॉझिटिव्ह साईड सांगितलीस ना तू, पण बापरे एवढ्या लवकर केलं तर म्हणजे आपण अपेक्षा करतोय विटनेस पार्टनर वगैरे मित्र मैत्रीण मिळण्याचा, पण तसं नाही झालं तर असं नाही आलं शंका?
पण तेच मग आपण खात्री करून घेतलं ना, ते फायनल कॉल यायच्या आधी जेव्हा मी बोललो, जे रिस्पॉन्स होतं ते आम्हाला ते आतनं पण वाटत होतं की नाही हे बरोबर चाललंय, कुठेही निगेटिव्ह फिलिंग येत नव्हती की असं झालं की तसं, तसं झालं की, ज्याचं पुन्हा क्रेडिट डिझाईनच जातं की कारण की ती पण एवढं कॉन्फिडेंटली एवढं कॅन्डिडली मला सगळं सांगत होती की ते असं वाटलं की हो ही जे म्हणते ते खरंच तिच्या मनात आहे, म्हणून ते माझ्या मनात शंका येऊच नाही दिली तिने की असं, तर म्हणून मला कॉन्फिडन्स होतच नाही की असं काही वाईट दिशेने पण जात नाही.
हां. हं. हं. हां. हां. तुझी ॲडिशन काय आहे?
I think most important गोष्ट जेव्हा आम्ही बोलत होतो त्यावेळी आमच्या मनामध्ये ही क्लॅरिटी होती की आम्ही लग्नाच्या दृष्टीनेच बोलतोय, की आम्ही कॅज्युअल नाहीये हे.
कॅज्युअल नाहीये.
आणि त्या प्रकारची कमिटमेंट एकमेकांना आम्ही द्यायला रेडी आहोत हे पहिल्यापासून आमच्या मनात क्लिअर होतं की बघू होतंय का, बघू हे म्हणजे we had a set end goal in mind. त्याच्यामुळे खूप सोपं झालं की आता जर मी याच्यामध्ये एवढा वेळ इन्व्हेस्ट करतीये तर त्याच्यामुळे खूप सोपं झालं एकमेकांना जाणून घेणं, एकमेकांचे जे कॉन्व्हर्सेशन केले आम्ही ते पण खूप फ्रुटफुल होते आणि मुद्देसूद होते.
मुद्देसूद होते. <laughs> हो, पण तेच नेमकं आम्हाला खरं समजून घ्यायचंय की इतक्या ह्या वयामध्ये मी आता 2.5 वर्ष होतंय ना तुम्हाला, तर तेव्हा तुम्ही जो जो विचार केला तो नेमका काय केला आणि आज काय वाटतंय की तो केला होता तो बरोबर होता की आणखी काही करायला हवा होता, असं सगळं आपण ऐकून म्हणजे समजून घेऊया.
हो.
पण तेव्हा असे काय म्हणजे हे जे कॉन्व्हर्सेशन तुम्ही म्हणताय की आम्ही केलं, ते बऱ्याचदा तक्रार काय असते मोठ्या मंडळींची की हे नुसतेच गुडी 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 गुडीगुलू काहीतरी बोलत राहतात पण मुद्द्याचं काहीच बोलत नाही की जे लग्नासाठी आवश्यक आहे. तर असा तुम्हाला त्यावेळेला काय वाटले की हे प्रश्न खूप महत्वाचे आहेत आणि ते विचारलेच पाहिजेत एकमेकांना?
आम्ही खूप ॲक्च्युली एक कन्व्हेन्शनल गोष्ट केली की खूप गुगलवरती किंवा युट्यूबवरती पण तुम्हाला असे 50 questions you must ask your partner before getting married or 100 questions you must ask, ते आम्ही तेच विचारले एकमेकांना.
हो. हां.
सो ते सगळे प्रश्न इतके इम्पॉर्टंट होते ज्याच्यामध्ये आम्ही फायनान्सेस पासून आमचे कॉन्फ्लिक्ट रेझोल्युशन, फॅमिली, आमचे how do we deal with situations, ह्या सगळ्या गोष्टींना कव्हर केलं.
वा.
कारण आमचं सगळे जे बोलणं होतं त्याच्यात कोरमध्ये हे होतं की परिस्थिती ही बदलत राहते आणि सगळ्यात इम्पॉर्टंट हे आहे की परिस्थिती बदलताना पण आपल्याला एकामेकांना सांभाळून ठेवायचं, याची तयारी आहे का? आज आपली ही स्थिती आहे, आपण या सगळं एक्सपिरियन्स आणि आपल्याला ऐश्वर्य हे सगळं आहे, उद्या नसेल असेल तरी पण आपल्याला कमिटमेंट ठेवायची आहे.
हं.
काही पण वाईट चांगलं झालं तरी आपल्याला एकामेकांसोबत राहायची आहे, याची तयारी असेल तरच आपण पुढे बोलू. आमच्या दोघांच्या मनात हे एक प्रश्न होता, त्यामुळे हे जास्त लवकर क्लिक
झालं असं. <laughs> छान वाटतंय.
नाही, एक जे आम्ही खूप आणखीन एक डिस्कस केलं की ह्या प्रोसेसमध्ये आम्ही बेस्ट फ्रेंड शोधायला नव्हतो. व्हेरी ऑनेस्टली आम्ही एक फॅमिली मेंबर शोधत होतो.
हं. ओके.
फॉर एक्झाम्पल म्हणजे आता म्हणजे माझी बहीण आहे, ठीक आहे.
काय फरक असतो? हं.
माझ्या बहिणीसोबत माझे एंडलेस भांडणं होतात. आम्ही एकमेकांवरती खूप नाराज होतो. आम्ही बोलत नाही, मग बोलतो, मग लगेच एकमेकांना जवळ घेऊन मिठी मारून आम्ही बहिणी बहिणी सगळं करतो. कारण आम्हाला माहिती आहे there is no end to it. माझी बहीण ही माझी बहीण, ती एक माझ्या एकच बहीण आहे, तीच माझी बहीण असणार आहे आणि मला माहिती आहे की तीच आहे till the end of time. Friends बरोबर अनफॉर्च्युनेटली भरपूर वेळा तसं नाही होत, बदलू शकतं.
बदलू शकतो.
सो नवरा पण मला वाटतं और बायको, नवरा बायकोचं नातं पण तसंच आहे माझ्या आमच्या मनामध्ये की तुम्ही तुमच्यात कॉन्फ्लिक्ट्स होऊ शकतात, तुमच्यात अनबन होऊ शकते, भांडणं होऊ शकतात, बट त्याच्यामुळे ते नातं तुटत नाही. तुम्हाला त्या नात्याला जपण्याची आणि त्या नात्याला सांभाळून ठेवायसाठीचे जे सगळे एफर्ट्स आहेत ते घ्यावेच लागतात, कारण की शेवटी तुमचा नवरा तुमचा पार्टनर आहे इन ऑल ॲस्पेक्ट्स.
हं.
सो ते ती आमच्या दोघांचं ते विचार आहे.
बरोबर. कारण की जेव्हा तुम्ही सुरुवातच अशी करता की हे दिस is absolute की आपल्याला एकामेकांसोबत राहायचंच आहे, बाकी जी परिस्थिती येत असेल आपण त्याच्यासोबत बरोबर डील करू.
हं.
जेव्हा हे तुमच्या मनात एकदम असं हे असेल, क्लिअर असेल, तर मग मला बाकी पुढे बघता येतं सगळं.
क्लिअर
तू जसं बोलताना आता म्हणालास की ह्या गोष्टी काही आजूबाजूचं बदलत राहिलं तरी काही गोष्टी आपल्या बदलणार नाहीत. त्या नेमक्या कुठल्या तुम्हाला वाटल्या? जसं तू आत्ता बोलताना म्हणालास की
येस, जे आम्ही I think ते आमचं फायनल कॉन्व्हर्सेशन होतं. आम्ही जेव्हा आम्ही डिसाईड केलं की yes I do.
I do. हं.
So like you rightly said and you also said की चेंज is constant. पण आम्ही दोघं एकमेकांना ही कमिटमेंट द्यायला रेडी होतो की we are going to be together for each other always.
हं.
That is going to be the one constant in our life. नाहीतर तसं बघायला गेलं तर माझ्या आणि विपुलची पर्सनॅलिटी किंवा प्रेफरन्सेस तर खूप खूप वेगळे आहेत. मला विपुल एकदम म्हणजे व्हेजिटेरियन आहे, तो अंड पण खात नाही, त्याला ॲनिमल क्रुएल्टी वगैरे बद्दल खूप जास्त सिव्हिअरली वाटतं, त्याच्यामुळे he is a <laughs> एकदम स्ट्रिक्ट व्हेजिटेरियन. आणि मला खूप आवडतं नॉनव्हेज, मी खूप सी फूड खाते, मला चिकन आवडतं. आणि हे सगळं एका माझ्या फ्रेंड्सशी डिस्कस करताना मग असं झालं होतं की अरे तो व्हेजिटेरियन आहे, मग तू कसं करणार, असं कसं?
हं, हां.
किंवा मग त्याच्या फ्रेंड्सनी पण त्याला म्हटलं असेल I am की
हो, ओके. म्हणजे जर माझं जसं मी टी टोटलर आहे, माझे काही असं अल्कोहोल, सिगरेट असे काहीच
हं.
सवय नाही आहे. तर मग माझ्या बायकोची पण तशीच सगळी सवय असते पाहिजे, ती पण टीटोटलरच असलं पाहिजे, नॉन व्हेजिटेरियनच असलं पाहिजे, असं आधी मला वाटायचं.
व्हेजिटेरियन.
व्हेजिटेरियनच असावे, सॉरी. पण मग माझ्या आईवडिलांनी मला याच्यात खूप इम्पॉर्टंट, त्यांनी मला समजवलं होतं की हे सगळं काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, आयुष्यात याच्यापेक्षा पलीकडचं असतं.
हो.
Which again मला इंट्रोस्पेक्ट करायला लागलं त्याच्यात. मग मी एक्सेप्ट केलं की चला, व्यक्ती जास्त इम्पॉर्टंट असतो त्यांची सवयपेक्षा.
आयुष्यात पलीकडचं आणखी काही असतं म्हणजे काय, असं थोडं सांगताय?
कंपॅनियनशिप.
तुम्हाला त्या व्यक्तीला बघून असं आतनं कॉन्फिडन्स आला पाहिजे की काही पण होऊन ही माझ्या ही माझ्यासोबत आहे.
दुनिया इधर की उधर हो जाए.
जेव्हापर्यंत तुम्हाला ते कॉन्फिडन्स येत नाही तेव्हापर्यंत सगळं हलू शकतं.
एक खूप छान, म्हणजे विपुलच्या भावानेच आमच्या लग्नात आम्ही एक असे टोस्ट हे केलं होतं, म्हणजे सगळेजण त्यांना आम्हाला नवविवाहित आम्ही जोडपं होतं, त्यामुळे त्यांना काय वाटतं आम्हाला माहिती असलं पाहिजे असं एक सेगमेंट केला होता. त्यामध्ये विपुलच्या भावाने खूप छान सांगितलं होतं की in a marriage you are a unit, so one unit. तर विपुल आणि मी आम्ही वन युनिट होतो. जे काही लाईफमध्ये होईल, होतंय, जे सगळं असेल ते we face it as a single unit. That I think is important, the most important thing when you are getting married to a person, की तो व्यक्ती तुमचा एक म्हणजे पार्टच आहात तुम्ही, एक युनिट आहात. So you function in all aspects, ते असली पाहिजे वन युनिट.
जर मी लग्न करायच्या आधी असं इंटरनली विचार केला असतं की आता जरी नॉन व्हेजिटेरियन आहे, I am sure I be able to convince her की नाही, व्हेजिटेरियन व्हावं.
बदलेल तो.
आणि जर मी आत माझ्याकडचीच भावना ठेवली, माझ्या पुरतंच ठेवलं आहे आणि पुढे मी चेंज झाली, तर ते इंटरनल रिझेंटमेंट आणि नाही तू असं झालीच नाही, मग कुठला वेगळ्या विषयावर तिच्यावर चिडचिड, हे सगळं व्हायची शक्यता झाली असते. म्हणून हे सगळं व्हायच्या आधीच तुम्ही एक ओपन कॉन्व्हर्सेशन ठेवा की माझे हे सगळे व्ह्यूज आहे, मला आवडतं हे सगळं, मतलब ते क्लॅरिटी होती आमच्यात, म्हणून ते चांगलं होतं. आम्ही एक्सेप्ट केलं होतं की जरी ही कधी व्हेजिटेरियन नाही झालं तरी मला काही प्रॉब्लेम नसतो. तर ते आम्ही पार पाडतो.
मग तू स्वतःला थोडं मोल्ड करायला लागला त्याच्यासाठी?
हो, आणि त्याच्यातच वयाचं अजून इम्पॉर्टन्स होतं.
हां.
आज 25व्या वर्षी मी हे ठरवू शकलो, मतलब I was malleable, me flexible होतो की मी चेंज होऊ शकतो. तेच मी 30-35 असलो असतो तर मी तेवढंच रूढ झालो असतो.
कदाचित.
मी तेवढंच माझ्या सेट इन माय हे झालं असतं की नाही, कोणाला यायचं तर मी ज्या ह्याच्यात आहे त्याच्यात या, नाही तर सोडा. तर म्हणून ते वयाचं ॲडव्हान्टेज आम्हाला ते होतं की आता इथपासून आम्ही बरोबर ग्रो करू, तर आम्ही एका सोबतच ग्रो करू, एकामेकांच्या नीड्सच्या अनुसारच एकामेकांना सांभाळून घेऊ. तर म्हणून ते एजचं फॅक्टर एक पॉझिटिव्ह दृष्टीने ठेवलं होतं.
असं तुम्ही मग हे आता तेव्हा तुमचं ठरलं, म्हणजे जवळजवळ डिसिजन झाला आता करायचा. बाकी हे तुमची पर्सनल लाईफच्या गोष्टी होत्या, पण पुन्हा कुटुंब एकत्र येणं म्हणजे तुझ्या कुटुंबाची काही वेगळी बॅकग्राऊंड, तुझ्या कुटुंबाचीही, आणि जसं तू म्हणाली होतीस की त्याचं एक एकत्र कुटुंब आहे, म्हणजे त्याचे आई वडील, दीर जाऊ, तुझे दीर जाऊ होता, असं सगळे एकत्र राहतात आणि त्याच्यात तुला जाऊन ॲडजस्ट व्हायचं होतं, जेव्हा की तू इथे न्यूक्लिअर फॅमिलीत होतीस.
न्यूक्लिअर
तर तो तू कसा विचार केलास? कारण तुझ्यासाठी तो मोठा बदल असणार.
बरोबर आहे. म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये आम्ही म्हणजे अगदी माझी आजी पण न्यूक्लिअर फॅमिलीमध्येच राहिलेली आहे. त्यामुळे जॉईंट फॅमिली ती कधी बघितलीच नव्हती माझ्या आसपास. आणि इतर लोकांनीच त्याच्याबद्दल माझ्या मनात थोडी भीती घातली होती, की आता तू कसं म्हणजे सासू-सासरे, दीर, जाऊ, बापरे! एवढे सगळेजण कसं तू राहशील? पण I think त्याच्यामध्ये विपुलच्या फॅमिलीचं पण खूप मोठं कॉन्ट्रिब्युशन आहे, की ते खूपच ओपन माइंडेड आहेत सगळे. त्यांना माहिती होतं, की मी एक करिअर ड्रिव्हन वुमन आहे आणि मला माझ्या करिअरसाठी विशिष्ट वेळ आणि हे द्यावंच लागणार, अटेन्शन द्यावंच लागणार आहे. सो ते तसे त्यांनी कधी माझ्याकडनं काही एक्स्पेक्टेशन्स पण नाही ठेवले, की मी सकाळी उठून सगळ्यांना चहा बनवून द्यायलाच पाहिजे, मग सकाळी असं काहीच नाही आहे. आणि I think it is so important की सगळे म्हणजे when you R expecting एक नवीन मुलगी जर तुमच्या घरी येऊन राहणार असेल, तर तुम्ही पण म्हणजे तुमच्या रुटीनमध्ये और तुमचे जे अपेक्षा आहेत त्याच्यामध्ये थोडेसे चेंजेस करून, otherwise it is not possible. जे त्यांनी केलं त्याच्यामुळे टचवूड एक चांगला इकोसिस्टम आणि in fact it works out well for me because मला पुढे जाऊन ह्या गोष्टीचा कधी विचार नाही करावा लागणार की माझी मुलं कुठे राहणार. आता माझं एक खूप टाईम डिमांडिंग जॉब असणार आहे. मी सर्जन आहे, सो कधीही मला ओटीला जावं लागतं, वॉर्ड हॉस्पिटलला जावं लागतं. सो ती एक सिस्टम आहे ज्याच्यामध्ये it works out well for every, जो I think भरपूर वेळा मिस होतं जेव्हा तुम्ही जॉईंट फॅमिली म्हणता, तर मुलींच्या मनामध्येही हा विचार येतो की मग माझं करिअरचं काय किंवा मला माझं फ्रीडमचं काय. पण I think की माझ्यासाठी it was a good choice.
म्हणजे तुझी जाऊ ती पण, तिचा पण तसाच
Yes, ती पण ती पायलट आहे, त्यामुळे तिचं पण, त्यामुळे दोन्ही मरखेडकरांच्या सुना एकदम
करिअर नाही.
कन्व्हेन्शनल सुना नाही आहेत त्या.
पण अशा बॅकग्राऊंडमध्ये सुद्धा हे एकत्र कुटुंब राहणं हे खूप म्हणजे तुझ्या आई वडिलांसाठी सुद्धा भरपूर त्यांना विचार करून ॲडजस्टमेंट डेफिनेटली कराव्या लागले असतील.
हो, सगळ्यांना एक ॲडजस्टमेंट आहे याच्यात. म्हणजे आई-वडिलांना पण मग असं असतं की प्रत्येकाचं एक असतं की अख्खी आपण घरात राहतो, आपली ही ही अपेक्षा आहे.
नक्कीच.
तर जॉईंट फॅमिलीवर असल्यामुळे खूप व्हेरिएबल असतात. खूपदा त्या अपेक्षा लोकांची नाही मीट होत. तर त्यांनी पण ते पण खूप फ्लेक्सिबल आहेत या बाबतीत की बाबा ठीक आहे आता.
ते असणं पण किती गरजेचं आहे ना याच्यामध्ये. ते जसं एकमेकांच्या फॅमिलीज बॅकग्राऊंड माहिती असणं किंवा त्यांचा सपोर्ट असणं खूपच गरजेचं असं तू म्हणालीस. तसं तू जिजाच्या फॅमिलीला समजून घेण्यासाठी काय वेगळे प्रयत्न करावेसे वाटले का तुला?
तर असं पहिल्यांदा जेव्हा हे सगळे ठाण्याला आले होते आमच्या घरी, तेव्हा पहिल्यांदाच भेटलो होतो आम्ही दोघं पण. तर सगळे बसले, अर्धा एक तास बसलो आम्ही सगळे, तर मस्त गप्पा चालत होते सगळे.
हं.
पण मला खूप घाई होती की मला हिच्यासोबत एकट्यामध्ये बोलायचं होतं. तर मी तिथे BKCला ते हिच्या आवडीचं रेस्टॉरंट बुक करून ठेवलं होतं.
हां. हो.
त्याचं रिझर्वेशनचं वेळ येत होती, म्हणून मला खूप घाई होत होती. मी सगळे बोलत असताना अब्रप्टली मध्ये हात उचलून म्हटलं की आता आम्हाला जायची वेळ झाली, आम्ही पुढे निघतो.
हो.
आणि सगळे असेच बघतात माझ्याकडे की काय झालंय.
हं.
म्हणून मग आम्ही दोघं निघालो.
हं.
तिथे मग आम्ही चांगलं बोललो BKCला पण. माझी अशी सवय होती की ना मी खूप सेफ डिसिजन्स घ्यायचो. की मतलब मी कुठे रेस्टॉरंटला गेलो तर तेच आपलं पनीर बटर मसाला, पनीर कढाई, कढाई पनीर सॉरी, एवढंच बघायचं नान हे सगळं.
हं. हं.
मग हिच्यासोबत पहिल्यांदा ते मशरूमचा चहा प्यायलो.
Oh my God.
मग असं काहीतरी काहीतरी वेगळं.
<laughs>
तर ते त्याला पण खूप पॉझिटिव्ह नोटवर घेतलं होतं की माझ्या आयुष्यात जे मी खूप कम्फर्टेबल होतो, खूप आपलं सेटिंग येत होतो, तेही आत्ता बदलायला मध्ये खूप चांगली संधी मिळाली.
हं.
हे मला स्वतःच करायचंच होतं की थोडं आपण अजून ओपन व्हावं नवीन एक्सपिरियन्स होतो.
हं. हं.
तर ते मला तिच्या थ्रू करायला मिळालं.
हं.
मग आम्ही तिथे बोललो, खूप चांगलं बोलणं झालं. आम्ही एक 2-3 तास तिथेच बसलो होतो. मग मी हिला घरी सोडायला आलो आणि मग पुढच्या दिवशी मला लक्षात आलं की या सगळ्यांमध्ये हिच्या आईवडिलांना भेटलोच नाही आणि ते मला भेटले नाही.
हां.
कारण की हे पण खूप इम्पॉर्टंट होतं की तुमच्या मुलीचं लग्न कोणाशी होतंय, पण तुमच्या बायकोचे आईवडील, त्यांची तुमच्याशी काय अपेक्षा आहे, त्यांचं कसं वागणं आहे, त्यांच्यासोबत कसं घरी वातावरण कसं आहे, ते माहिती असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हं.
मग पुढच्या दिवशी ही पुण्याला जाणार होती, पण थांबली परत भेटायला. पण आम्ही मग पार्ल्याला आलो भेटायला, मी बसलो, तिने माझा इंटरव्ह्यू घेतला मी, तुला काय आवडतं काय नाही, याबद्दल माझे काय मत आहे, हे सगळं झालं.
सो याचं उत्तर मला द्यायला ॲक्चुअली आवडेल की आम्ही 9 तारखेला अकाउंट बनवलं. 11 ते मॅरेजसाठी आई अकाउंट बनवलं.
म्हणजे मॅरेज.
11 तारखेला विपुल आणि पहिल्यांदा बोललो आणि 26 सप्टेंबरला मी मुंबईला आले होते, पुण्याहून.
हं. हं.
तर तेव्हा आम्ही ठाण्याला गेलो होतो याच्या घरी आणि आम्ही दोघंच त्या दिवशी बाहेर गेलो, मग बांद्र्याला वगैरे ते सगळं झालं. पण नंतर घरी आल्यावरती विपुलचा मला मेसेज आला की मी तुझ्या आई-वडिलांना भेटलोच नाही, मग मला त्यांना भेटायचंय.
हं. हं.
तर हे बघितल्यावरती माझ्या आई-बाबा आणि मी आम्ही सगळेच थोडेसे सरप्राईज होतो की असं पण आम्ही अपेक्षित नव्हतं की आम्हाला की विपुलला आई-बाबांना स्पेसिफिकली भेटायचंय.
हां.
म्हणून तो म्हणाला की मी उद्या घरी येऊ का? मग आम्ही म्हटलं ठीक आहे ये.
तर आला तो नेक्स्ट दिवशी.
हं.
मग आल्यानंतर
आई-बाबांना खरंच भेटायचं होतं की तो बहाणा होता तुला भेटायचा?
नाही, नाही,
<laughs>
तो आला, आई-बाबांशी गप्पा मारत होता. मग तो आई-बाबांना सगळं त्यांनी समजून घेतलं. आई-बाबांशी त्यांनी खूप छान त्यांचं बॉन्डिंग खूप छान झालं. कारण की ओव्हरऑल विपुलचा एरिया ऑफ इंटरेस्ट आणि त्याला खूप गोष्टी माहिती आहे. म्हणजे he can have a conversation on any topic. त्याचं त्यामुळे आणि माझे आई-बाबा पण तसेच आहेत. त्यामुळे त्यांच्या खूप मस्त छान गप्पा झाल्या. त्यानंतर विपुलनी असं दोनदा तीनदा केलं. म्हणजे ही खूपच एक वेगळी गोष्ट त्यांनी केली जी मला माझ्यासाठी खूपच एक डिसिजन मेकिंगमधली पण एक इम्पॉर्टंट गोष्ट होती, की विपुलनी माझ्या आई-वडिलांना डेटवर घेऊन गेला तो.
हो.
म्हणजे फक्त विपुल आणि माझे आई-बाबा, मी पुण्यात.
वॉव! क्या बात है!
आणि मस्त ते जायचे, फिरायचे, गप्पा मारायचे आणि ऑफकोर्स ज्यावेळी मी म्हणजे the Markhedkars gained a daughter in law, similarly खांडेकर्सना पण एक मुलगा मिळाला होता. आम्ही दोघी मुलीच आहोत.
हो.
त्यामुळे मग आई, बाबा, विपुल, मग त्याच्यासाठी काय क्रिकेटची बॅट आणली. मग त्यांच्यासाठी पण आता एक मुलगा घरी आलाय, मग त्याला काय, त्यामुळे मस्त त्यांचं चाललेलं असायचं.
<laughs> हं.
सो it was म्हणजे त्यांचं बॉन्डिंगच असं.
खूपच खरंच, खरंच. म्हणजे ही किती वेगळी गोष्ट आहे. म्हणजे असं काही हे कोणी शिकवून नाही करत आपण. हे तुला आतून वाटलं, की ज्या मुलीबरोबर माझं आयुष्य पुढे काढायचंय, तिचे आई-वडील हे तिचं जग आहे आता.
बरोबर.
तर तेही मला समजून घेतलं पाहिजे. खूपच सुंदर गोष्ट आहे खरंच.
कारण असं आहे की माझ्या ती मोठ्या बहिणी आहे, तिचं लग्न झालं.
हं.
त्यानंतर त्यांनी त्यांच्या माहेरपणाचं काही त्यांनी कनेक्शन सोडलं नाही. तर मला ती जाणीव होती की मुलीसाठी खूप मोठं स्टेप असतं की लग्न करेल, बाहेर जावं, घरच्यांना सोडावं असं.
हं. हं.
तर त्याच्यात मी माझ्याकडनं काय करू शकतो त्यांनी ते हे पूर्ण प्रोसेस अजून स्मूथ हो, ही अजून कम्फर्टेबल हो.
वाह! वाह!
आणि हे तेव्हाच होऊ शकतं जेव्हा मी स्वतः त्या एन्व्हायरमेंटमध्ये कम्फर्टेबल आहे. तर म्हणून मी माझ्याकडनं प्रयत्न करायचा प्रयत्नच केला की तिथे जावं, बोलावं, त्यांच्याशी चांगली माझी इक्वेशन चांगली असावी तिथे पण.
हं.
तर त्या सगळ्यासाठी मी काय करू शकलो असतो ते मी प्रयत्न केलो मी.
नाही, ते दोन्ही बाजूने येतं. म्हणजे आता विपुलच्या घरी ते दोघं मुलंच आहेत आणि आम्ही दोघी मुलीच.
हं.
त्यामुळे त्यांच्यासाठी पण घरी मुली असणं हे नवीनच आहे. अर्थात माझी वहिनी आहे, विपुलच्या मोठ्या भावाची बहीण, पण तिचं पण असं हां, माझी जाऊ.
जाऊ.
ती पण आणि कोचीला होती. त्यामुळे घरी अशी राहणारी त्यांच्याकडे पण मुलगी नव्हतीच. सो खूप वेगळं. मग माझी सासू माझे एवढे लाड करते, नवीन-नवीन कपडे, ड्रेस सारखे मला नवीन-नवीन माझ्यासाठी. त्यामुळे दोन्ही घरांमध्ये असे मज्जा.
मज्जा चालली आहे तुझी. लाड चालले.
सगळ्यांना नवीन काहीतरी एक्सपिरियन्स होता.
हो.
तेच आहे. पण
मुलीचं पहिलं तेच केलं.
होळीचं त्यामुळे खूप लाड केले माझे आणि मजा का नवीन नवीन काहीतरी छान. माझ्या सासूबाईंना जेवण बनवायला फार आवडतं असं सगळ्यांसाठी, त्यामुळे त्या खूप मला आवडेल ते नेहमी बनवणार. मग ह्याची फॅमिली एमपीची आहे, त्यामुळे म्हणजे आता जसं उकड नावाचा एकदम ट्रेडिशनल मराठी पदार्थ आहे जो I don't know सगळ्यांना माहिती असेल का, पण तांदळाच्या पिठाने बनवतात तो. तर तो त्यांच्यासाठी, त्यांना माहितीच नव्हता असा पदार्थ एक्झिस्ट पण करतो. पण माझा फेवरेट संडे ब्रेकफास्ट उकड आहे. तर माझी सासू माझ्यासाठी उकड बनवते दर संडेला, कारण हे इंदोरी एकदम पोहे खाणारी फॅमिली आहे, फक्त माझ्यासाठी उकड बनते. सो दोन्ही घरांमध्ये आम्हाला एवढं ॲक्सेप्ट केलं आणि आम्ही पण त्यांना की विपुलने पण एवढे एफर्ट्स दिले जे का जनरली ट्रेडिशनली अनफॉर्च्युनेटली जावई नाही करत तेवढं. सुनांना तर ट्रेडिशनली करत आलेच आहेत त्या, पण विपुलनी as a son in law also he truly took that extra step to become a son, not just a
मला वाटतं तोच एक खूप मोठा मेसेज आहे आजच्या सगळ्यांसाठीच, जे सन इन लॉ होऊ घातलेत त्यांच्यासाठी, की आपल्याला दोन्ही घरं सांभाळायची आहेत.